नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक विनायक ठाकूर, कृषी तंत्र निकेतन देवगड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, बोंडेगळ ही मोठी समस्या झाली आहे आणि कोकणामध्ये भरपूर नारळ पिकत आहे आणि या नारळामध्ये बघाल तर छोटे आणि मोठे असे दोन प्रकारचे बोंडे गळतात आणि ह्या बोंड्यांना दोन ब- स्टेपमध्ये गळले जातात. त्याच्यामध्ये ज्याचं चापर म्हणजे वरचं निदलपुंज, वरचा भाग हा वरती राहतो आणि हातात येतात छोटे बोंडे, अधिक मोठे जे पाण्याचे नारळ म्हणतात तेही गळून पडतात. आणि अशी समस्या जर झाली तर आपल्याला त्याच्यावर उपाय कसं करायचा आहे ते आपण बघूया. आज आपण सावंत साहेबांच्या बागेमध्ये आलेलो आहोत आणि सावंत साहेबांच्या बागेमध्ये नारळाची बोंडेगळ ह्या विषयाचा आपण एक छोटासा व्हिडिओ बघणार. हा तुम्हाला नक्की उपयोगाचा पडेल आणि जर व्हिडिओ आवडल्यास तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.
हां, मी विश्वनाथ तावजी सावंत, राहणार गाव वळीवंडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. या ठिकाणी माझी नारळाची झाडं आहेत आणि त्याचप्रमाणे कलमाची बाग आहे आणि माझा स्वतःचा बंगला आहे या ठिकाणी. तरी या नारळांमध्ये फार बरंच माझं नुकसान होत आहे, कारण त्या त्या नारळांना डाग पडतात आणि कीड लागल्यासारखं होते आणि त्याला संपूर्ण मी सल्ला आमचे विनायक ठाकूर प्राध्यापक यांच्याकडून घेतला, तर त्याने या ठिकाणी मला एक उपचार सांगितलं की अशा अशा तऱ्हेचा एक औषध आहे, त्या औषधा त्याचा वापर करा. त्या वापर केल्यानंतर माझ्या नारळांना बराचसा फरक पडलेला आहे आणि ह्या पडेल तरी या जर कोणाला आणखी काय याच्यामध्ये नुकसान होत असेल तर त्यांनी त्यांचा तुम्ही सल्ला घेतलात तर फार उपयोगी पडेल. आणि माझी नारळाची बाग आहे, फणसाची झाडं आहेत, काजूची आहेत, काजूचं पण नुकसान होतात. आणि माझ्या मा वळिवंडे गावामध्ये बऱ्याचशा लोकांच्या बागा आहेत आणि प्राध्यापक विनायक ठाकूर हे मार्गदर्शन करत असतात आणि ते स्वतः इथे राहत असतात वळिवंडे गावामध्ये. तर कोणाला जर याच्यामध्ये काही आणखी सल्ला घ्यायचा असेल तर त्यांच्याकडून घेऊ शकता, कारण फार उपयोगी आहे.
नमस्कार, मी संकेत विश्वनाथ सावंत, मी गा राहणार वळीवंडे गाव. तर आमच्या गावामध्ये माझी घराजवळ दहा पंधरा नारळाची झाडं लावलेली आहेत, तर त्याचं उत्पन्न बऱ्यापैकी येत होतं. पण आता सध्याच्या मागच्या दोन तीन महिन्यामध्ये जो प- जोरात जोरात पाऊस झाला त्याच्यामध्ये काहीतरी फरक जाणवायला लागला. आणि मागच्या महिन्यामध्ये हे जर तुम्ही बघाल, ह्या नारळाला वरती काळा डाग पडून ह्या काळा डागाची पेंड सगळे दहा पंधरा नारळ धरलेले होते, ती पेंटच्या पेंट संपूर्ण खाली आली आणि हे नारळ बऱ्यापैकी मोठे झालेले होते आणि धरणारे होते. ह्याच्या अगोदर आम्हाला असा काही प्रकार जाणवला नव्हता आमच्या नारळाच्या झाडाला, पण हे अचानक दहा पंधरा नारळाची पेंड एकदम पडल्यामुळे आम्हाला त्याच्यावरती डाऊट आला. तर आम्ही आमचे प्राध्यापक विनायक ठाकूर सर यांचा सल्ला घेऊन काही त्याच्यावरती ट्रीटमेंट करणार आहोत आणि त्याचा आपल्याला किती प-, पुढे प्रमाणात आपल्याला वापर होईल हे आपल्याला या व्हिडिओमार्फत सुद्धा कळेल. कारण ह्याच्या अगोदर सुद्धा आम्ही त्यांचे बरेच सल्ले घेतलेले आहेत आणि ते आम्हाला बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे, अ, आम्हाला फायद्याचे ठरलेले आहेत. आंब्याच्या ह्याच्यामध्ये, काजूच्या झाडामध्ये आम्हाला ते सल्ले अत्यंत मोलाचे ठरलेले आहेत. तर या नारळाच्या ट्रीटमेंटवरती आम्हाला अजून त्याचं नुकसान होण्याआधीच आम्ही त्याच्यावरती काय उपचार करून त्याच्यावरती काय सल्ला भेटतोय तर ती आम्ही ती ट्रीटमेंट सरांमार्फत करणार आहोत. तर आमच्या, आमच्याबरोबर सर आहेत, आमचे वडील आहेत, आमचे पांडू काका आहेत, पिंट्या दादा आहे, हे मुलं आहेत त्यांची. तर बघूया आपण ही ट्रीटमेंट चालू करूया.
मित्रांनो, नारळाचे लहान बोंडे आणि फळे जर पावसाळी गळत असतील तर हा बुरशीजन्य आजार आहे किंवा रोग आहे. आणि नारळाचे जे चापर म्हणजे जो देठाच्या वरचा भाग आहे याला निदलपुंज आपण म्हणतो आणि फळामधला भाग याच्यामध्ये जर समजा बुरशी वाढली म्हणजे तो देठाचा भाग आणि वरचा भाग याच्यामध्ये जो वातावरणामुळे बुरशी जर वाढली, कारण आर्द्रता वाढल्यानंतर बुरशी वाढते, तर काय होतं, फळगळ व्हायला सुरू होते. मग लहान बोंडे, मध्यम आणि मोठे म्हणजे पाणी झालेलेही बोंडे गळतात. आणि जर असं जर गळत असतील तर आपण समजायचं की मॉइश्चरमुळे बुरशी तयार झाली आणि त्याच्यामुळे हे फळं गळतात. मग त्याच्यासाठी ताम्रयुक्त औषध जसं की बघा कॉपर ऑक्झिक्लोराईड आहे, सी ओ सी म्हणतात त्या, याच्यासारखे जे औषध आहे ते वीस ग्रॅम दहा लिटर पाण्यातून जर समजा आपण द्रावण केलं आणि ड्रिंचिंग केलं तर ते पुढील दोन ते तीन महिन्याने याचा कंट्रोल होतो. कधी कधी आपण अशा बोंडे गळवण्यासाठी जर फास्ट रिझल्ट जर पाहिजे असेल तर आपण लहान नारळ लहान जर रोपं असतील किंवा झाडं असतील तर तुम्ही फवारणीही करू शकताय. आता काय करायचं, प्रथम तुम्ही दहा लिटर पाणी घेऊन त्यामध्ये ताम्रयुक्त औषध जे आपण निवडलेले आहे कॉपर ऑक्झिक्लोराईड हे वीस ग्रॅम म्हणजेच बाटलीच्या झाकणात जेवढं आपलं बसतं, एक लिटरची बाटलीला जेवढं झाकण असतं त्या झ-, झाकणात जेवढं बसेल तेवढं तुम्ही ते घ्या. म्हणजे साधारण वीस ग्रॅम किंवा माचीसच्या आतमध्ये जेवढं बसतं ना ते वीस ग्रॅम जवळजवळ असतं. हे दहा लिटरला तुम्ही भरून त्याच्यानंतर मग काय करायचं, मिश्रण करायचं. हे असं द्रावण तुम्ही घेऊन हे पाण्यामध्ये मिक्स करावं म्हणजे मिसळावं. आणि हे मिसळल्यानंतर मग काय करायचं की आपल्याला जे प्रादुर्भाव झालेला जो नारळ आहे त्या नारळाच्या झाडाच्या जो बोंदा आहे किंवा आपण अळं काढलेलं असतं त्या अळ्याच्या बाजूने साधारण एक ते दीड फुटाच्या अंतराने बाहेरीने काय केलं जातं, अळ्या म्हणजे खड्डे मारायचे. आता हे खड्डे साधारण एक दहा सेंटीमीटर किंवा पंधरा सेंटीमीटर जास्तीत जास्त असावे. आता हे दहा पंधरा सेंटीमीटरचे खड्डे जे आहेत हे मारून नंतर मग त्यामध्ये साधारण द्रावण ओतावे. एका झाडाला जवळजवळ हे केलेलं द्रावण पाच लिटरच्या आसपास लागतं. आणि एका झाडाला हे द्रावण लावल्यानंतर मग आपण काय करतो की तदनंतर मग हे बुजून घ्यायचं आणि नंतर मग चार दिवस त्याला पाणी द्यायचं नाही. आणि त्यानंतर मग काय करायचं की साधारण वीस ते पंचवीस दिवस जास्तीत जास्त एक महिन्यापर्यंत परत काही औषध द्यायचं नाही आणि एक महिन्यानंतर पुन्हा एकदा जसं आता दिलं आहे तसाच डोस परत एकदा द्यायचा आणि हे करायचं. जर समजा तुम्हाला वाटलं की आणखी मोठ्या प्रमाणात समजा गळतं आहे किंवा एका दुसऱ्या झाडाला, तर तिसऱ्या वेळा द्यावा लागतो. शक्यतो दोन वेळा दिल्यानंतर हे कंट्रोलमध्ये येतं, पण जर समजा नाहीच जर झालं तर मग तिसऱ्या वेळा देणं गरजेचं आहे किंवा आपण देऊ शकतो. ठीक आहे, धन्यवाद.